नमस्कार, आपण पाहत आहात जागृत News. पेठ वडगावात सरसेनापती धनाजीराव जाधव पुण्यतिथी साजरी. गावातील प्रमुख मार्गावरून भव्य शोभायात्रा. पेठ वडगाव नगरपालिका व कोल्हापूर जिल्हा शाहीर परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने सरसेनापती धनाजीराव जाधव यांची 317वी पुण्यतिथी विविध कार्यक्रमांनी साजरी करण्यात आली. त्यानिमित्त मशाल व शोभायात्रेसह मर्दानी खेळ, पारंपरिक वाद्यांच्या गजरात मिरवणूक काढून अभिवादन करण्यात आले. नगरपालिकेचे मुख्याधिकारी सुमित जाधव यांच्या हस्ते मशाल मिरवणुकीची सुरुवात झाली. सरसेनापती धनाजीराव जाधव यांच्या प्रतिमेचे पूजन करून मशाल मिरवणुकीला प्रारंभ झाला. पारंपरिक वेशभूषा करून शाहीर कलावंत व इतिहासप्रेमी नागरिक सहभागी झाले होते. यावेळी ठिकठिकाणी मिरवणुकीमध्ये मर्दानी खेळाची चित्तथरारक प्रात्यक्षिके सादर करण्यात आली. जाधव यांच्या अर्धपुतळ्यास तसेच शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी धनाजीराव जाधव समाधीस्थळी आमदार डॉक्टर अशोकराव माने यांनी आपल्या मनोगतातून सरसेनापती धनाजीराव जाधव स्मारकाच्या सुशोभीकरणासाठी 5 कोटी रुपयांचा निधी आणि राज्यस्तरीय शाहिरी अधिवेशन घेण्यासाठी संपूर्ण खर्च उचलण्याची ग्वाही त्यांनी दिली. या प्रसंगी लोककलेचे अभ्यासक प्राध्यापक डॉक्टर आनंद गिरे, व्याख्याते उदय मोरे यांनीही आपल्या मनोगतातून सरसेनापती धनाजीराव जाधव यांच्या कार्याला उजाळा दिला. या शोभायात्रेत नगरपालिकेचे महादेव सरांबळे, कोल्हापूर जिल्हा शाहीर परिषदेचे अध्यक्ष शामराव खडके, उपाध्यक्ष शहाजी माळी, संघटनेचे सचिव अजित आयरेकर, खजानीस रंगराव पाटील, शाहीर संभाजी माने, शाहीर संजय जाधव, शाहीर गंगाराम नलवडे, शाहीर चंद्रकांत मुळीक, सनी पाटील यांच्यासह शेकडो लोककलाकार, इतिहासप्रेमी नागरिक, नगरपालिकेचे पदाधिकारी व कर्मचारी यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. जागृत न्यूजसाठी पेठ वडगावहून Yogesh Mane.
शाहीरांचं तुम्ही सांगितलं त्याप्रमाणे शाहीरांचं एक संमेलन आपण तुम्ही सांगाल त्यावेळी इथे घेऊ मोठ्या प्रमाणामध्ये. राज्यशाहीरांचं संमेलन परिषद हे सर्व मी माझ्या खर्चानं, माझ्या विचारानं घेतो. काय तुमची असेल फक्त सांगा, हे फार मोठ्या प्रमाणात काम करू.